सहाव्या वेळेस जलाल पाटील पुन्हा आज या ठिकाणी आंतरवाले लोक बसले आणि मित्रांनो तुम्ही पोस्ट या सगळ्यांचं वय जे आहे साठ निया <पंच्यत> <ंगरा> ते सत्तरच्या पुढं आहे आणि या ठिकाणी आपले मुस्लिम बांधव सुद्धा या ठिकाणी आले आहेत तुमचं वय किती आहे माझं वय पंच्याहत्तर आणि तुम्ही सगळे कोणत्या गावचे आले आम्ही शेंद्रा कमंगर मांगीर बाबा शेंद्रा सगळे एकाच गावातले एकाच गावातले हो आणि तुम्ही तुमच्या मराठा बांधवांसोबत या ठिकाणी आले हो पहिल्यापासून हो पंचवीस वर्षापासून सगळे सगळेजण हो, हो। आज आमच्या आम्ही फक्त दरांगी पाटलाची भेट घ्याय करता की धरांगी पाटील रात्री बारा वाजेपासून उपोषणाला बसले आम्ही दोन महिन्यापासून असा विचार करीत होतो की दरांगी पाटलाची आम्ही भेट घ्यावा माणसानी आणि बारा महिन्यापासून ज्यावेळेस दरांगी पाटलाचं आम्ही ऐकलं त्यावेळेपासून आजपर्यंत ऐकलेलं आहे की दरांगी पाटील जे हे सर्व संभाव म्हणून चालू चालू आहे म्हणून त्यांनी आमचा त्यांच्यावर विश्वास बसलेला आहे आणि हा विश्वास मी तरी मरेपर्यंत सोडणार नाही हे मी माझ्या येताना सांगतो तुमच्या गावचे सगळे लोक म्हणजे आज शेवटपर्यंत त्या ठिकाणी आज पाटलांची तब्येत खराब आहे पाटलांना उपोषण करू नका म्हणले उपोषणा उपोषणाला बसले कारण की मराठा मराठा गाव मराठाच नाही सर्व समुदायाकरता करता ते झटत आहे आणि झटणार बी खरं तरी एक सर्व जाती धर्माला विश्वास बसला आहे हो हो की जारंग पाटील आपल्याला न्याय देऊ शकतं न्याय देऊ शकते राजकारणाबद्दल काय राजकारणाला आम्हाला राजकारणाशी घेणं देणंच नाहीये फक्त आता जारंगी पाटलाशी घेणं देणं आहे तुमचं एवढं आयुष्य गेलं सगळं माहिती झालं आज एवढे पक्ष आले नेते आले काही आम्हाला त्याचा उपयोग झालेला नाही आम्ही फक्त खेटर घाशीत राहिलो छपला घाशीत राहिलो आणि आम्ही आमचं आयुष्यही वेचलेलं आहे याच्यामध्ये हो। तुमचा हा पाठिंबा कसा राहील जरांगे पाटला कधीपर्यंत आमचा पाठिंबा मी म्हणलो ना की मी जिवंत आहे आणि माझे सहकारी जे हे बी माझ्या सारखेच आहे की आम्ही जिवंत असे आम्ही जरांगे पाटला पाहू शकता आज या ठिकाणी हे सर्व जे आहे एका साठ ते सत्तर वयामध्ये सगळे लोक या ठिकाणी आज गणपती विसर्जन आहे आणि किती मोठा उत्सव प्रत्येक गावामध्ये असतो पण प्रत्येक जण आज ते सोडून उत्सव सोडून या देवासाठी आज सगळे लोक आज आंतरवाडी सराटेमध्ये एकत्र आलेले आहेत I'm